जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आजच्या नव्या ब्लॉगमध्ये. आज आहे होळी म्हणून माझ्या दिवसाची सुरुवात पाणी भरण्यापासून झाली आहे. आणि इथं आता आमच्या दोघांना कोर लागाय तर कोण नाही, आम्ही दोघंच आता होळी तयार कराय. आणि होळीच्या जागेवर तिथं डिसाईड झाली आहे. तिथं आता पाणी मारायचं म्हणून बादली पण भरली आहे. स्वरायच्या दोन्ही आहेत टाक्या आणि बादली पण त्यांचीच आहे. तर तिकडून हो हो हाय.
मग शिपडायचं.
आमच्या दोघांनाच आता शेणकुटं गोळा करायला जावं लागेल. आणि इथं पाणी मारतो आणि मग डायरेक्ट पाणी मारून झाल्यावरच भेटू, कारण की नीट पाणी शिंपडतो मागानं, असं असं शिंपडतो तेव्हाच भेटू. मग बबनी गेली खरटा नाही, इथं खट्ट पाणी मारलंय. इथं लुटून घेतो, मीच लुटतो नाही तर बबनी बघू लुटती का. आणि वाईच पाणी ठेवलंय बादलीत, लोटल्या वाईच दूर दिसेल. आणि हे बघा वास गेलं गाडी, वास नाही संस्कार आपला. आणि बबनी अजून खराटा घेऊन नाही आली. एवढ्या ह्याच्यातलं साफ केलं पाहिजे नीट. बिट्टा गोल लावायचे, ती एरंडाचं झाड आणावं लागतं, ऊस आणावं लागतो, शेणकुटं एवढं सगळं आणून होळी उभी करायची. आणि आपण शिवमदानं मला माहिती सांगितलेली मागच्या मागच्या वर्षी होळी का साजरी करतात ती पण त्याला विचारीन मी. सगळ्यांचं पोळ्यांचं नाही. मम्मी तर काय मिटिंगला गेली आहे, आपल्याला पुढच्या कुठल्या तरी वारी तसलं ताटांचं मी तुम्हाला तवा दाखवतो. होळीलाच करते ती ती पण त्या तवा करावा लागेल, मम्मी नाही आली तर टाईममध्ये. नीलमनं डाळी शिजत घातली, दिदी तर काही इथं नाही, नाहीतर दिदीनंच पोळ्यांचा स्वयंपाक उरकला असता. सॉरी काय अजून आलं नाही. तिकडून गौरीताई येते, ते इथं माय भांगलतात. आणि लाडू हिंद सप्त दहा हिंद केसरी लाडू नानांचा आहे. पाणी बास आहे. सूर्य आली आता खराटा घेऊन आलो आता मी चौकोन बबनी कडेची बाउंड्री लुटतीय. बबनी एका जागेवर करून बास कर. इटाचं विचारू आता त्यांना घेऊ का विटा घेऊ का विचारता, एका जागेवर करून टाक इकडं येतं नको लय लोटत बसू. आणि इथं पेटवली असती पण वायरी त्यावर जळतेल्या वायरी. आणि परत एकदा लुटून झाल्यावर पाणी मारले. बबनी गेली खरं. काय इटा कुणाच्या घेऊ इटा? चल सर विचारता. हे देऊन बबनी गेली अंडा द्यायला. हे हे कसं बघतंय हे फेंग्या. ना ना इटा घेऊ का? होळीच्या कडनं गोल मांडाय. कशाला म्हणजे गोल मांडाय तर
काय करायचे गोल म्हणते ती होय.
हो, आणि त्याच्यात उभं करायच्या म्हणतात तुमच्या घ्या. नाही त्यांचं म्हणणं नाही लागत. शैला आणते विचारायचं. सगळी फिल्म रेकॉर्ड होतोय, काय म्हणते ती माणसं कशासाठी. आंटी
ए नकली तो ती व्हिडिओ काढते.
माहित आहे.
माझ्या तोंडावर करायचं मला घालवायचं नाही तर मी तुझा ब्लॉग बघणार नाही.
नेऊ काय त्या? आणून ठेवायच्या परत. हो, परत सगळे आणून ठेवतो की.
हम्म.
झालं की आम्ही सगळं आणून ठेवतो. पेटावली का नाही की आणून ठेवतो.
काय पाहिजे?
इटा चार चार पाच नाही, दहा एक लागते कडनं गोल मांडाय.
किती?
आणून ठेवायच्या.
आणून ठेवलं म्हणजे बस ना.
आणि मधल्या आदल्या काढू नको,
पेटावल्या की लगेच आणून ठेवतो दारात.
हम्म.
पुढच्या काढ साईडच्या.
हां, सानिका दिदीचे खूप खूप आभार ब्लॉगच्या चॅनलकडून आणि मंडळातर्फे आमच्या. मी आता मंडळाचा शर्ट घातला, ह्या त्यांच्याच विटा त्या. इथनं ती म्हटली पुढच्या शेज काढ तेवढ्या तेवढ्या भेटल्या तरी बस.
मी आज घातला असता तर.
आता नेतून भेटतो डायरेक्ट मग तिकडे गेल्यावर. असू दे, रेषेचं काय नाही. गोल ही टाक तेवढा, लय मोठा नको आकू, दोघंच. सॉरी आणल्या त्या, मी आणल्या त्या. हम्म. मी आखतोय, राहू दे थांब. टाकलाय. आपली फरारी आहे तिकडे उभी. आणि आता गोल विटा मांडल्या पाहिजे त्या. आता दोन मिनिटात मांडून घेतो लगेच, मग भेटू. आणि मी आता पाट्या घेतल्या त्या आणि शेणकुट आता गोळा करायला होईल. ही बबनी यांचा उकांडा बाहेर जायचा आमचा तिथं, अनिता माईंचा, शिवमदाचा, इकडं सगळ्यांचा असेच काढायचे ते. वाळकी शेणकुटं बबनी आपल्याला काढायच्यात. आधी दोन्ही पाट्या भरतो आणि मगच तुम्हाला भेटतो, नाहीतर रात्र व्हायची तर होळी नाही भेटायची आमची. कट्ट आणल्या ती स्वरीनं मी नेल शिवमदानं धरणाच्या पट्टीतनं ऊस आणून दिला या. आणि त्यावर मी आता एरंड आणाय एरंड आणाय जाणार आहे. ते आता गुरांना पाणी खायला करतोय, मग जाणार सायकल आम्ही. तिथे तवर स्वरी थांबल. बबने तवर आहे का नाही? जा तुमच्यातनं एक टोप आणि वाटी घे आणि रांगोळी गोळा कर सगळ्यांच्यातनं पांढरी.
वाटी वाटी कशाला?
वाटीचं माप नको आहे का नाही?
कशाला?
रांगोळी सगळ्यांच्यातनं नाही.
अरे त्यांच्या.
बरं जा, टोप घेन रांगोळी गोळा कर.
अरे काढायची.
काढतो मी. ती म्हणली येते येते का कुणाला आपली रांगोळी काढ.
तिलाच येत नाही, स्वतःच कॉन्फिडन्स लय येतच नाही म्हण घाण काढते.
ओय, थांब बाई, थांब.
काय?
फक्त पांढरीच काढू का?
हां फक्त पांढरेच. चाललोय आता आम्ही सायकल येऊ.
या.
माहिती की तिथं ते कचरा डेपोपाशी निवार झाले ते एरंडाचे का? असू दे. हे बघ की किती एरंडाचे झाड आहे ते. हा
कचरा डेपो.
ओहो घे एक मोडून. हे मोठं घेता का? ऊसाच्या बराबरीत उभं राहील तिकडचं.
कुठलं?
हम्म? ती नको ते शेज बरं नाही, ती घे. आता हातात आहे तुझ्या ते.
हे पडायचं नाही ना वजनानं मोठं एवढं.
हां हातात आहे. मग घे छोटंच, जाऊ दे चल. नको ती पानच नाही ती त्याला.
हे घेतो ह्याच्या साईडचं एवढं.
हां हां तोडलंय आता शिवमदानं.
माझं तोंड दिसतोय तुझं.
नाही दिसून देत मला, तुझ्याकडून ब्लर करायला शिकायच लागणार आहे.
मी नाही, मी लॅपटॉपमध्ये ब्लर करतो.
कारण की का नाही सानिका दिदीचं तोंडी दिसलंय, ती पण म्हणल्यात ब्लर कर नाही तर ब्लॉग नाही बघणार.
ब्लर तुला कुठं करायला?
हां हे शॉर्ट दाखवू का? थांब. घेतलंय आता ह्यांनाच झाड आणि चाललोय आम्ही घरी.
हा तिथं म्हणजे तुला तुला लास्ट पेपर आहे ना?
चाललोय आता वस्तीव. काय माहिती हो लास्ट पण रिझल्ट संस्कृताचा कधी लागाय जाणार?
जून सतराला रिझल्ट लागणार जून जून जुलै.
हा आ चुके हैं हम घर पे. नाही होळीच्या तिथे आता रचता. ओहो ओहे
तिथं अडकावतोय.
आणले आता डायरेक्ट रचायला सुरुवात करतो आणि रचून झाल्याच भेटतो. तू या शिवमदा आणतोय आणि ते रचतोय.
तोंडा येऊ तिथं
नाही तुझं तोंड घेतलं नुसतं तिथंच तेवढं ब्लर करायला एवढं रचलंय. इकडून व्हायचं रचायला.
सरळ धर केला का पिल्या? काय राव
कदा आलाय मग अशी म्हणला गोळा करू लागतो शेणकुटं. आत्ता आलाय. शिवमदानं मदत केल्यामुळे लगेच होळी उभी राहिली. जा संस्कृता एक टप घेऊन या शेणकुटांचा.
कशाला आता पाहिजे?
असंच शिवमदा शेणकुटं नुसती पेटणार का? आजचा गाळ बिगाळ नको टाकाय.
सकाळ टाकते तो इथं.
ए मग काय टाकते ती?
नाही बाबा
अरे शेणकुटं नुसती पेट वस्तीतल्यानंतर कागदच निवार घातली ती या.
टाकायचं टाकी
आणि सोयाबीन ए ए ती त्या बघ पुढं आहे की छोटा डिक्टी आण.
कुठं कुठं टाकणार पण? काय नाही बाबा, आला उशिरा मध्ये मध्ये बोलू नकोस. जगाच्या मागे अभ्यास करा करता काय तिकडे?
अँड्रॉइड.
त्यानं पास नाही होत.
अरे वास येतो देवाचा.
किती देवाचं ते करून पास नाही होत. काम करायचं असतं देवाचं नसतं. बस का इथलंच तुम्ही इथं का
संस्कृता गेरवायच मागं सरकून.
आपल्या इथं
आपल्या इथं नाही. आता होळी रचली या. शिवमदानं पण मदत केली.
काम चालू होती, बसलोय वय तेव्हा इथं होळी पेटवायची. नाही मी नाही थांबणार.
कुठं
मग आता पेटवायणार कुठं रांगोळी काढायला
नको लगेच व्हायचा बाहेर आंघोळ काढायला नाही. चाललोय माघारी. तिथे सॉरी पाणी मारते वाटतं.
इथं आजीभाऊ कुठे करते तर हा दान रांगोळी काढली एक नंबर.
आता काय करायचं?
शिवमदा तो नाव टाकतोय शिवमदा खालची
ए त्यांना मगासपासून चालू या.
तिच्यात काय काढायचं?
अरे अक्का होळीला गोल काढ की रांगोळीचा.
हा हा.
नक्का ना काढणार. हा
इथे डिस्कशन चालू आहे कशी बोळवायची
मग तीच की असं असं करून असं असं करून असं.
ए सर रे बाजू. हा शिवाजी
हम्म, असं वाली.
एक दिसेल का बरोबर?
हे नाही माहिती आहे नको साईडला.
नाही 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 नाही.
ए सर
अरे कसलं तरी दिसतंय.
दोन्हीकडे गेलंय का सेम?
नाही बरोबर नाही, इकडचं असं.
आपण काय काढायचं?
सर मी काढतो.
थांब, असं वालं फुल काढू, असं वालं करू आणि असं वालं करू, मग सगळं करून काढू.
इथं इथं असं करू.
हा ऑलराईट.
दोन्ही साईडला, दोन्ही साईड
हे रांगोळी आहे ना त्यात ती बदल तिला काय आणले बाबा, ती कशाला काढली?
बॉटल कापली का?
बस
एक नंबर.
आता इकडे काय ते सेम काढा की त्याच्यानंतर
एकच नंबर.
काढली की असं बघ.
कितना काढ.
इतकी मोठी
हा इतकी मोठी कशी?
अरे ही कुठं मध्ये नादी आहे
नाही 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 सर.
काय का बरोबर तिथं
गोल कर तू फक्त.
अय शिवमद्रा गोल कर.
इथनं काढू का?
हम्म.
संपली त्यात काय बाबा पडत नाही तरी.
तुझं नाव व्हायरल करीन मग मी, बघायचंय का?
इथं लिहू का? इथं लिहू का?
शॉर्ट व्हिडिओ टाकीन.
इथं पी लिहू का? पी लिहा.
बबनी वाशी गबासाराव काय पण.
नाही आज काय होळी होळी नाही त्याच्यामध्ये.
अक्षर कोणाचं इंग्लिश मध्ये होली टाकायचं.
शिवमदास ए होली रंगपंचमी होईल मग ती येड्या
हो
होई.
री
लीला बाहेर जातो.
अरे हो तू छोटा घेतला छोटा.
अरे ही व्हायची ही इथं ह इथं आणि एवढं मग इथं बरोबर.
आता होय.
बस खाली सरकून पाहिजे.
हो आणि हे बरोबर बघ झाकणं बरोबर.
मध्ये मध्ये बोललो मार.
पण माझं अक्षर नाही चांगलं.
बबन वाशीला काढून बघू द्या.
काढ काढते मी.
काढ बबने, काढ पटकीन.
हो का असं काढायचं? संपत चांगलं संपत.
अरे पण बबनी
माझं नाही अक्षर चांगलं.
बोलली आता.
आधी बोलली तू, सुरुवात केली.
हो का असा हो काढून असं काढायचं.
आता डार्क पडली पाहिजे.
डार्क व्हायचं, मोठी मोठी लागणार, मोठी व्हायचं
मी तुला कोणी घ्यायला लावलेलं व्हिडिओ मध्ये लावलं
काढ संप्या पडती बरोबर.
व्हायचं टॉप आणि व्हायचं वरदर.
काय काढ लवकर संपल ते.
माझं नाही अक्षर चांगलं.
कोणाचं बघणे चांगलं आहे का? पिल्या चांगलं आहे का?
नाही अजिबात नाही माझं लई.
आणि
आता रांगोळी बिंगोळी खट्ट झाली. होळी थोड्या वेळा
मला कळ ना का काय झालं.
काय झालं?
होळीच थोड्या वेळानं थोड्या वेळानं पेटवायची.
इंग्रजी येतं का वाचायला?
शिवमदा इथं चित्र काढत बसला या. आणि कसा आहे पक्षी बादशाह.
सगळं मुजा सगळं मुजा हे मुजा.
होळी पेटवायची म्हणते ते. मला शिवमदा आणायला लावलेलं. आ चुका हूँ अब मैं. दूध गाडी पण आली तिकडं. दशमदा
माझा फोन नाही ना त्रास.
हो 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 हळू हो.
आणतो.
इधर ना रे हातात.
धरे बाबा इधर नाही वाशा.
हा लागलं.
दे रे कोणते.
बबनीला लावायचा.
आलोय आता पेटवणार आहे.
ही तांब्या तू आणि नीट दे बापू.
नारळ फोड की शिवंदा.
पडला.
पडला.
कुणी का
बा- पाणी बघून आणायचं नारळ.
मी पडला सगळे त्याच्या आळे निघले.
खरं
मग
तो आळे आणि काळा बघ.
ही धर, ही तांब्या धर. ही कोणाच्यात आणलेलंस?
तुमच्यात
हे हातात ठेव.
ए, मला पण पेटवायचं.
का पेटवल्यावर काय होतं मग यायला का पेटवायची
काय नाही होत. तिला अशीच पेटवायची. तिथे काढे पिठे.
दर्शन
शिवम दाव किती व्हिडिओ काढला.
तरी साईडला तुला
भांड काढ.
तो बघली तर की साईडला
बोंबल के बोंबलेश बोंबल के.
आणि इकडे या दिसतीस तू. लय मोठा झाला.
ओ बाबा.
बिया पडून जाते ती. आता निवद ही माहिती एवढे दाखवून गेले. आता नारळ इथं दिसून आता पडलं आता हे उसी एरंडाचं इकडून बघा. माणसं यायला सुरुवात झाली. निकिता दिदी आली आली आजोबा सगळी आता यायला लागले ती.
आली का? किती रांगोळी केली नाही एवढीच.
सगळे आले ते आता. कुठे पैसा? किती रुपये काय आता? किती रुपये? हा डाल दो अंदर, अंदर डाल दो. हॅलो बाय, अंदर डाल दो.
नकली. ए, मला दे, मला दे, टाकायचं
ही बघा. ही ही ही.
दे ना, टाकू दे. आता ती सकाळी एक अर्धा अर्धा
कमी कर.
मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलेलो होळी का साजरी केली सांगेन. मी शिवम दाखडून इन्फॉर्मेशन परत मिळवली आहे. एक राजा होता हिरण्यकश्यप आणि त्याचा मुलगा होता प्रल्हाद आणि तो राक्षसाचा मुलगा होता, पण त्याची श्रद्धा विष्णूंवर होती आणि तो देवाची पूजा करायचा. म्हणून ती म्हणून ती राक्षसाला म्हणजे हिरण्यकश्यपला आवडत नव्हतं. मग त्यानं काय केलं, हिरण्यकश्यपची बहीण होती होलिका आणि तिला वरदान होतं की ती जाळानं कधीच जळणार नाही, म्हणून तिनं पेटत्याची तेव प्रल्हादला घेऊन ती बसली. पण विष्णूंनं त्याच्यावरती कृपा केल्यामुळं तो जळला नाही, पण होलिका जळून गेली. म्हणून साजरी केली जाते होळी. आणि आजचा ब्लॉग इथं संपला. ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब ध्यानानं करून जावा.